राज्य शासनाने जाहीर केलेल्या लाडकी बहीण योजनेचे पैसे तसेच शेतकऱ्यांना दिले जाणारे अनुदान 30 तारखेपासून खात्यावर जमा होतील, असा शब्द राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार व बीड जिल्ह्याचे पालकमंत्री धनंजय मुंडे यांनी परळीच्या जाहीर सभेत दिल्याप्रमाणे पैसे खात्यावर पडायला जमा झाले. जमा झालेले पैसे उचलण्यासाठी अंबेजोगाई शहरातील पोस्ट ऑफिससमोर महिलांच्या लांबच्या लांब रांगा पाहायला मिळाल्या. यावेळी अनेक महिलांनी तक्रार केली की आम्ही सकाळी 10 वाजलेपासून उन्हात उभे ठाकलो आहोत, मात्र आमचा नंबर जवळ येताच आतून सांगण्यात आले, कॅश संपली, उद्या या. आता उद्या पुन्हा रांगेत उभे राहावे लागणार. शेतकऱ्यांचे अनुदान जमा झाल्याने पुरुषही या लाईनला उभे राहिले आहेत. पोस्ट ऑफिसमधील प्रशासनाने गर्दी लक्षात घेता किमान पैसे वितरण करण्यासाठीची यंत्रणा वाढवायला हवी, अशी मागणी होत आहे. मात्र हेच केले ते उपकार समजा, अशा आविर्भावात पोस्टामधील कर्मचारी अधिकारी वागत असल्याचा आरोपही या महिलांनी केला आहे. लाडकी बहीण योजनेचे अर्ज भरून घेण्यासाठी स्थानिक आमदारांनी तसेच लाडकी बहीण योजनेच्या समितीने पुढाकार घेतला, मात्र पैसे खात्यावर आले ते उचलण्यासाठी लागणारी यंत्रणा सक्रिय करण्यासाठी केज विधानसभा मतदारसंघाचे आमदार नमिताताई मुंदडा यांनी पोस्ट ऑफिसच्या अधिकाऱ्याशी चर्चा करून या संदर्भात आमची सोय करावी, अशीही मागणी उपस्थित महिलांनी केली आहे. बघूया आमदार नमिताताई मुंदडा या संदर्भात पोस्ट ऑफिसच्या अधिकाऱ्यांना काय सूचना करतात किंवा या पैसे वाटपासाठी अधिकची यंत्रणा जी वाढवायला हवी ती वाढते की नाही, हा येणारा काळच ठरवेल.
असं बोला ना, डबल टोन कर. थोडं सट्टा मावशी, थोडंसं सट्टा.
आमची चेक करायचंय.
पाटील, पाटील, मला काय आपल्याच माणसाला काय शासनाचे पैसे विचारून
काय करतोस फोटो काढून? फोटो काढायला.